खेड येथील भोस्ते घाटात एक व्यक्ती आपल्याकडे मदत मागत असल्याची माहिती सावंतवाडी तालुक्यातील आसगाव येथील युवक योगेश उर्फ नितीन आर्य यांनी पोलिसांना दिली होती.
आज तो घाट चालू आहे, अजून मी अर्धा पण नाही आलो आणि आपण मला भरपूर चालायचं आहे.
त्यानंतर पोलिसांनी भोस्ते घाटात शोध घेतला असता एक कवटी व बाजूला मृतदेह सापडला.
सगळे ऑन this काहीच
मात्र आर्य याने त्याचे टाकलेले व्हिडिओ पाहिले तर त्याने पोलिसांना माहिती देण्यापूर्वी त्या व्यक्तीचा शोध घेण्याचा प्रयत्न देखील केल्याचे दिसून येते.
काय हेल्प करतोय मला कळत नाही, बट म्हणून मी सारखी मला हेल्प करणार, हेल्प हेल्प आणि मला हेल्प
पाहुयात योगेश याने यापूर्वी शेअर केलेले व्हिडिओमध्ये तो काय नेमकी माहिती देतोय.
ते माझ्यापासून दूर आहे. ते जर मी घरी सांगितलं तर मला म्हणतील तू येडा झाला आहेस, तूच काहीतरी तुझ्यातच काहीतरी प्रॉब्लेम आहे. सो नाही, मी उगाच काही काय काय करत नाही. हॅलो गाईस, मी निकित आर्या उर्फ योगेश कुंभार आर्या. मी गेले पाच दिवस खेड इकडे भटकत आहे. का ते मी तुम्हाला एक्सप्लेन करेन. सध्या मी पाच दिवस झाले कंटिन्युअसली भोस्ते घाट इकडे भटकत आहे. The reason behind is that sixteenth August twenty twenty four त्या रात्रीपासून मला एक व्यक्ती मला एक व्यक्ती माझ्या ड्रीम्समध्ये येत आहे अँड ती व्यक्ती रेनकोट घालून आहे, ब्लॅक शूज आहे आणि एक बॅग आहे त्याच्यामध्ये आणि ती व्यक्ती माझ्याकडे हेल्प मागत आहे. मी खूपदा इग्नोर केला, almost fifteen days I ignore him. मी काहीच हे केलं नाही. मला वाटलं ती मला गाईड करते तसं मी आलो आहे. तर त्याला हेल्प करायचं ठरवलं आहे म्हणजे करणारच, काय पण करून त्याला हेल्प करेन. ती व्यक्ती का हेल्प माझ्याकडे मागते ती मला कळत नाही आहे, बट एनिवे मी हेल्प करेन. मिस करतो यार, I am missing my Goa days. माझी बॅग कुठे आहे यार? मग आज मी लवकरच आलेलो रेल्वे स्टेशनवर, खेड रेल्वे स्टेशनवर अराऊंड सव्वा चार सव्वा चार साडेचार पर साडेचारलाच मी आलो. मोबाईल चार्ज करून घेतला, अराऊंड एटी एट पर्सेंट आहे चार्जिंगमध्ये. आणि आज हा जंगलचा सफर करायचा आहे मला. मे बी आज ती व्यक्ती मला भेटेल जी येते माझ्या ड्रीम्समध्ये डेली.
बघू आज थोडा तरी आज वेगळा रोड आहे आणि आज मला कपडे पण धुवायचे आहेत. काल मी शर्ट हे धुतलं नाही, कारण दुसरं शर्ट जे होतं ते सुकलं नाही होतं व्यवस्थित आणि ओले ओलं शर्ट घालून मला इन्फेक्शन होऊ शकतं. सो त्यामुळे ते मी ओलं शर्ट घातलं नाही. आता चालेल, मी घाट सुरू करतो आहे. रेल्वे स्टेशन सोडलं आहे मी. आता मी एक कुठला फाटा आहे, फाट्यावर आलो आहे. मी दाखवेन तुम्हाला कुठून एंट्री करायची आहे, कुठली इमेज आलेली मला भोस्ते घाटमध्ये. Actually Marathi is quite difficult for me, इंग्लिशमध्ये फ्लुएंटली.
एवढं काय टेन्शन नाही. विटॅमिन्स विटॅमिन सीचा सोर्स आहे माझ्याकडे.
हां, रूमवाल्यांची पण आठवण होती यार. तिकडे काय होत असेल काय माहीत. मम्मा पण मला जाम, म्हणजे मम्माला तर खूप त्रास झाला असणार, पण थोडा टाईम दे mamma, let me find out this, कारण मला चेन पडत नाही आहे जोपर्यंत ही सिच्युएशन मी सॉल्व करत नाही तोपर्यंत मला चेन पडणार नाही. सो होप सो लवकरच काहीतरी क्लू भेटेल मला. ती व्यक्ती काय करते इकडे, कशाला माझी हेल्प मागते मला कळत नाही आहे. मी कधी आलो पण नाही बाबा या इकडे, या एरियात. आलो आहे, एवढे दिवस भटकतोय, काहीतरी कारण असेल. That's why I am I been sent here समजायचं मला काय. चला आता जाऊया. मी व्हिडिओ पॉज करतोय.